नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वटपौर्णिमेच्या नैवेद्यासाठी एक खास अशी रेसिपी पाहणार आहोत. आता 2 दिवसावरच वटपौर्णिमा आलेली आहे आणि त्यासाठी नैवेद्य काय बनवायचा तर ते आज आपण पाहणार आहोत. नैवेद्य अगदी सोपा आहे आणि झटपट असा तयार होणार आहे. या ठिकाणी व्हिडिओ आपला जवळजवळ 3.25 मिनिटाचा आहे, तर हा पदार्थ बनवायलाही तेवढाच वेळ लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ बिलकुल या पदार्थ बनवण्यासाठी लागणार नाही. जरी या व्हिडिओमध्ये 3.25 मिनिटं असेल तर तुम्हाला 4 मिनिटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तर सुरुवातीला मी काय केलेलं आहे, निम्मं दूध आणि निम्मं पाणी असं घेतलेलं आहे. 1 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर साजूक तुपात रवा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडासा मंद गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे एकदम खरपूस भाजला जातो. अशा पद्धतीने रवा मस्त छान खरपूस भाजला गेला की उकळलेलं पाणी आणि दूध यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. थोडंसं झाकण ठेवून शिजवा किंवा रवा अगदी पटकन शिजला जातो तसाही शिजवला तरीही चालेल. अशा पद्धतीने अगदी अर्धा मिनिटाच्या आत रवा शिजतो. रवा या ठिकाणी शिजलेला आहे आणि मी गॅस एकदम बारीक करून अगदी 10 ते 15 सेकंद यावरती झाकण ठेवलेलं आहे. एक छान वाफ आली की यामध्ये आपण साखर घालणार आहोत. पण तुम्हाला वाटत असेल की वटपौर्णिमेच्या नैवेद्यासाठी शिरा तर केलेला आहे साधा, परंतु हा साधा शिरा नाही आहे. आत्ता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि आपण आज बनवणार आहोत मँगो शिरा किंवा आंबा शिरा. तर अशा पद्धतीने साखर घालून झाल्यानंतर मी या ठिकाणी आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. या ठिकाणी 2 आंब्यांचा मी पल्प काढलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. हा शिरा चवीला एकदम टेस्टी असा लागतो, त्याचबरोबर थोडीशी वेगळी चव आपल्याला यामुळे चाखायला मिळते. त्याचबरोबर नेहमीच्या शिऱ्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात याची चव वेगळी आहे. तुम्ही हा नक्की करा आणि बनवायला तर तुम्ही पाहिलंच आहे, वेळ बिलकुल लागत नाही, पटकन तयार होतो. या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही मोठा रवा घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला काजू बदाम घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. आणि वटपौर्णिमेच्या नैवेद्यासाठी आंब्याचा हा शिरा नक्की बनवा. अशा पद्धतीने शिरा छान शिजलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवट आपण यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. तर मी या ठिकाणी वेलची पावडर तयारच करून एका बरणीमध्ये ठेवलेली असते. तर अर्धा चमचाभर वेलची पावडर मी या ठिकाणी घातलेली आहे. वेलची पावडरमुळे ही चव अगदी मस्त अशी येते. अशा पद्धतीने वेलची घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपला शिरा तयार आहे. आजची आपली ही वटपौर्णिमा स्पेशल रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. त्यांनाही अशा पद्धतीने वटपौर्णिमेला शिरा नक्की बनवायला सांगा. व्हिडिओ.